नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणीचा कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव वार गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बघू आजची आवक. ट्रॅक्टरची आवक 139, तर पिकअपाची आवक 30, एकूण नग 169, एकूण क्विंटल 3380.05 क्विंटल. तर आजचा सुपर कांदा काय बाजार, सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी 850 रुपये, जास्तीत जास्त 1501 रुपये व सरासरी 1201 रुपये. तसेच आता पुढे गोल्टीचा बाजारभाव बघू. गोल्टी बाजारभाव कमीत कमी 530 रुपये व जास्तीत जास्त 901 रुपये, तर सरासरी 670 रुपये. खाद बाजारभाव कमीत कमी 250 रुपये, तर जास्तीत जास्त 651 रुपये व सरासरी 331 रुपये. टोमॅटो बाजारभाव बदला 30 रुपये कॅरेट, सरासरी टोमॅटो 100 रुपयापासून ते 140 रुपये कॅरेट व जास्तीत जास्त बाजारभाव 150 रुपये ते 191 रुपये कॅरेट. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा बाजारभाव व टोमॅटो बाजारभाव बघायला मिळेल. Like, share, subscribe. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.